Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
प्रमाणावर व्यवस्था उभ्या कराव्या लागतात दर्शनाच्या. इथनं गेल्यावर त्या ठिकाणी इतकी मोठी गर्दी असणार, त्यामुळे रणजितसिंग निंबाळकर आमचे गोरेजी या ठिकाणी समाधान आवताडेला मी सांगणार आहे की आपल्या मतदारसंघातल्या ज्यांची इच्छा अयोध्येला जायची आहे त्या सर्वांना घेऊन समाधान आवताड्यांनी गेलं पाहिजे आणि सुरक्षित ते वापस आले पाहिजे. शेवटी इच्छा आहे लोकांची. आता मी विठ्ठल रखुमाई या ठिकाणी माऊलीचं दर्शन घेतलं, माझ्या आत्मिक इच्छा होती. मला समाधान समाधान आवताडे नाही म्हटलं की मला तिथे दर्शनाला या, पण जाताना तिथे असलेल्या भाविकाची गैरव्यवस्था होऊ नये. मला जरी आतून नेलं किती लोकांची अव्यवस्था होतो, अशी कुठलीही अव्यवस्था होऊ नये म्हणून समाधानी सुद्धा या मतदारसंघातल्या पाच दहा हजार लोकांना त्या ठिकाणी शांतपणे ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्या सर्वांना घेऊन गेलं पाहिजे. शेवटी जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे भावनाचा आदर करणे. जेव्हा मतं आपण घेतो, भावनाही असतात लोकांच्या, त्या धार्मिक असतात, त्या देवदेश दर्शनाकरता असतात, त्यामुळं याच्यात काही वावगं नाही आहे. कारण आम्ही सर्व कार्यकर्ते देव देश धर्म संस्कार संस्कृतीचं रक्षण करण्याकरता एका संस्कारांनी घडलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळं देवाच्या दर्शनाकरता समाधान आवताडे उद्या पंचवीस हजार लोकांनी नेलं तर काय बिघडलं, गेलं पाहिजे.
पंढरपूर आज पंतप्रधान आवास योजना आहे.
सर, आपण फलटण फलटण मानसभेमध्ये आपण Ranjitsinh निंबाळकर यांची वाहवाकर प्रशंसा केली आणि कुठेतरी माढा लोकसभेमध्ये रणजितसिंह निंबाळकर सोबत आहेत आणि आता अकलूजकर सुद्धा आता मोहिते पाटील आता तयारी दर्शवते, मग कुठेतरी भाजपकडूनच त्यांचं खच्चीकरण होते असं वाटतं.
Sir sir sir.
अहो नाही हो असं काही, तुम्हीच करता असं. अहो आमचं असं नाहीच आहे. ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने चांगलं काम केलं, तिकिटाचा निर्णय वर होईल. असं नसतं की मागच्या वेळी मी ऊर्जामंत्री म्हणून काम केलं पाच वर्ष, पंधरा वर्ष आमदार होतो, मला पक्षाने सांगितलं नका लढू, असं काही नाही आहे. आपण इतकं भाजपमध्ये बघताय, पक्ष केव्हालाही कोणाला थांबू शकतं, केव्हाही कोणाला देऊ शकतं. इथे असं नाही आहे की रणजितसिंह निंबाळकर साहेबांची तारीफ केली म्हणजे पक्ष त्यांना, शेवटी त्यांचं काम आहे, त्यांनी चांगलं काम केलं आहे. उद्या पत्रकारितेमध्ये तुम्ही जर उत्कृष्ट काम केलं, तुमचा सत्कार केला पाहिजे, केलाच पाहिजे, का नाही करा.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय. पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.